मी भूषण सायबराजी बागुळकर आम्ही याच भागातील रहिवाशी असून आम्ही दर पंधरवाडी एकाशी सायंकाळी आमचे कामधंदे आटपल्यावर ऋषभ तायवाडे गौरव कांबे हे आम्ही चौकती जण मित्रमंडळी आम्ही दर्शनासाठी येत असतो पण आजचा आषाढी एकादशीचं मूर्त असल्यामुळं आम्ही विशेष महत्त्व असल्यामुळे आम्ही आज सकाळी दर्शनासाठी आलो आमच्याकडून जरी पंढरपूर झालं झालं नाही तरी आम्ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणार आहे आम्ही पंढरपूरचं समाधान मानून घेतो आणि आम्ही विदर्भातील असल्यामुळं आणि आम्ही कौंडलीपूरच्या परिसरात राह राहिवाशी असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्ही रुक्मिणीच्या माहेरचे आम्ही मुलं आहोत त्यामुळे आम्हाला आमचा अभिमान आहे आणि आम्हाला पांडुरंग परमात्म्याची आणि रुक्मिणीवादीची असाच आशीर्वाद राहो आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही मागणं पांढुरंगाला आणि मातेला साकडं घालतो सर्व इकडे सुख समाधान शांती आणि सौख्य लाभू दे आणि शेतकऱ्यांची पिकाला उन्नती आणि भरभराट येऊ दे आम्ही दरवर्षी इथे दरवर्षी आषाढी एकादशीला आम्हाला जरी पंढरपूरला जाता येत नसलं तरी आम्ही पंढरनापूरला येऊन दर्शन करतो आणि आम्हाला ते समाधान लागते की आम्ही पंढरपूरला तर समाधान लाग लाभते हे विदर्भातील एक शक्तीपीठ म्हणून ओळखले जाते विदर्भपीठ म्हणून ओळखले जाते आणि आम्ही विदर्भातला या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्ही दरवर्षी कोंडणीपुढील ही वारी करत असतो आणि आमची अशी विठ्ठलाने आमची पाच वर्षे वारी पूर्ण करावी असं आमचं इच्छा आहे